सबंध जगाचं लक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे लागलंय. जसं ते निवडून आले, प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी ते कुठल्या तरी देशावर टॅरिफ लावतात, कुठल्या तरी सेक्टरवर टॅरिफ लावतात आणि त्याचे अर्थातच परिणाम सबंध जगातल्या शेअर मार्केटवर, विशेषतः भारतीय शेअर मार्केट तर त्यामुळे जास्त वोलाटाईल झालं आहे. दोन सेक्टर महत्त्वाचे आहेत, कारण का आपल्याला माहिती आहे की एलन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्प यांचे हितसंबंध सगळ्यांनाच माहिती आहेत. तर टेस्ला ही एक एलन मस्क यांची कंपनी ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये त्याची एंट्री होणार, त्याच्यामुळं त्याचा नकारात्मक परिणाम ऑटो शेअर्सवर झाला आहे. पण टेलिकॉम सेक्टर एक दुसरा सेक्टर असा होता, कारण का भीती अशी होती की एलन मस्क यांचीच एक कंपनी आहे स्टारलिंक, तर ही स्टारलिंक कंपनी जर भारतात आली आणि त्यांनी स्वतःचं त्यांचं एक जसं एअरटेल किंवा जिओ आहे किंवा वोडाफोन आयडिया आहे, तर अशा प्रकारचा स्वतःचा त्यांनी ब्रँड जर आणला तर मग एक्झिस्टिंग टेलिकॉम कंपन्यांचं काय होईल. पण ती टांगती तलवार आता नाहीशी झाली आहे, कारण का स्टारलिंक यांनी सगळ्यात पहिली एअरटेलनी घोषणा केली की स्टारलिंक बरोबर त्यांचं त्यांचा करार झालेला आहे आणि पाठोपाठ लगेच रिलायन्स जिओनी पण जाहीर केलं की स्टारलिंक बरोबर ते आता व्यवसाय करणार आहेत. त्यामुळे टेलिकॉम सेक्टरमधली अनिश्चितता तात्पुरती का होईना थांबली असं म्हणता येईल. त्यामुळे हा सेक्टर येणाऱ्या काळात आउट परफॉर्म करू शकतो. या दोन शेअर्सवर लक्ष ठेवा.